नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 25 रुपये बोर्डेकच्या आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 90 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंती उपलब्ध नाही. पौर्णिमा व्हाईट शेवंती 100 रुपये ते 140 रुपये प्रति किलो पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाला मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. झेंडू बाजारभाव कलकत्ता झेंडू 20 रुपये ते 30 रुपये, पिवळा झेंडू 20 रुपयापासून 30 रुपयापर्यंत, लाल झेंडू मोठा 20 रुपये ते 30 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डे 12 फुलांची सोपिया 10 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डे आज सोप्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 90 रुपये ते 120 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट ची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. कापरी बाजारभाव 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जरबेरा 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच, कार्नेशन 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच, गुलछडी काळी डबलची 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच, pinkdaisy 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच, कामिनी 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच, बोर्डेस गुलाब तुकडा 40 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकड्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली. शोभिवंत सूर्यफूल 70 रुपये ते 100 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 150 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 10 रुपये ते 12 रुपये प्रतिबंच आज लिली बंडलची विक्री आलेली आहे. बिजली बाजारभाव 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. सेंट व्हाईट शेवंती 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस 7 रुपये ते 8 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडीची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती 100 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंतीची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाबाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. goldendaisy 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डेझीची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. कागडा बाजारभाव 15 रुपये ते 25 रुपये 100 ग्रॅमचा पाऊच. धन्यवाद.